नमस्कार, arti's kitchen and lifestyle तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मंडळी, खूप कडक उन्हाळा चालू झालेला आहे आणि आपल्या शरीराचा कोठा नेहमी थंड ठेवण्यासाठी आपल्याला नेहमी थंड आहाराची गरज असते. तर आज मी दही भाताचं म्हणजे कर्ड राईस ज्याला म्हणतात, आज त्याची रेसिपी आपण बघणार आहोत. बनवायला सोपं आहे आणि आपण रोजच्या आहारामध्ये जोपर्यंत उन्हाळा चालू आहे तोपर्यंत रोजच्या आहारामध्ये ते खाल्लं पाहिजे. त्याने कोठा अगदी थंड राहतो आणि पचायलाही खूप हलका आहे. लहान मुलांसाठी तर अतिउत्तम आहे. तर चला आपण रेसिपी बघून घेऊया आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलंय. तर चला आता आपण रेसिपी सुरू करूया. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, हा भात आहे ना याच्यामध्ये मी काढून घेते, म्हणजे तडका दिल्याच्या नंतर आपल्याला मिक्स करायला एकदम सोपा जाईल. पॅन तापत ठेवला इथे. आता पॅन इथे तूप टाकून घ्यायचं आहे. मी हे दोन चमचे मोठे मोठे भरून तूप टाकून घेतलंय. मोहरी टाकून घेऊया, त्यानंतर जिरे, उडदाची डाळ एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. डाळ व्यवस्थित तडाडली की आता याच्यामध्ये आपण अद्रक टाकून घेऊया. आता याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आपल्याला.